श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि त्यापैकीच आषाढ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा तिथी म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुप्रती असलेली श्रद्धा भाव त्यांच्या चरणी समर्पित करण्याचा दिवस. आजवर प्रत्येक क्षणी गुरूंनी आपल्याला सांभाळलेले असते, आधार दिलेला असतो. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा शुभयोग म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आई वडील, घरातील इतर व्यक्ती, त्याचप्रमाणे शालेय जीवनापासून आपल्यावर संस्कार करणारे शिक्षक, तर हे सर्वच गुरु लाभलेले असतात, ज्यांच्याकडून आपण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती काही ना काहीतरी शिकत असतो, ज्ञान मिळवत असतो. गुरुकडून मिळणाऱ्या ज्ञानामुळेच आपल्या जीवनाचे कल्याण झालेले असते. अशा या गुरूंना समर्पित असलेला दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. शैक्षणिक आणि आध्यात्मिक गुरूंना हा दिवस समर्पित आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असते आणि अन्नपूर्णा मातेला सुद्धा समर्पित असते. म्हणूनच या दिवशी जर आपल्याला काही फुले मिळाली तर आपल्याला ती ताबडतोब घरी घेऊन यायची आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. काही अशी फुले आहेत की जी या दिवशी आपल्याला गुरूंच्या चरणांवरती आवर्जून अर्पण करायची आहेत, ज्यामुळे आपल्याला गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि गुरूंच्या आशीर्वादाने आपल्या जीवनाचे कल्याण होईल. गुरूंना देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानलेले आहे. जर देवता आपल्यावरती कोपल्या तर गुरु आपल्याला तारून नेतात, परंतु जर आपले गुरु आपल्यावरती नाराज झाले तर देवता त्याला काहीही करू शकत नाहीत. इतके महत्त्व या गुरूंना आहे. अशा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणती फुले ही घरी घेऊन यायचं आहे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि यंदाची गुरुपौर्णिमा ही योगायोगाने गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. आपण अजूनही जर गुरु केलेले नसतील तर आपण या दिवशी दत्तगुरूंची पूजा करू शकतो, श्री विष्णूंची पूजा करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण स्वामी समर्थांची सुद्धा पूजा करू शकतो. तसेच आपल्या आसपासच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण उपासना सेवा करू शकतो. या दिवशी जर आपल्याला सोनचाफ्याची फुले मिळाली तर आवर्जून आपल्याला ती आणायची आहेत आणि स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहेत. तसेच पिवळ्या रंगाची फुले, पिवळी शेवंती असेल, त्याचप्रमाणे पिवळा झेंडू असेल, तर अशी जर आपल्याला फुले मिळाली तर ही फुले आपल्याला दत्तगुरूंच्या चरणांवरती, त्याचप्रमाणे श्री विष्णूंच्या चरणांवरती अर्पण करायचे आहेत, श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत. या दिवशी आपल्या गुरूंच्या चरणांवरती आपल्याला काही जरी जमले नाही तरी निदान एक गुलाबाचे फूल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. त्यामुळे या दिवशी सोनचाफ्याची फुले असतील, गुलाबाची फुले असतील किंवा पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती गुरूंच्या चरणांवरती अर्पण करण्याला विशेष असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे काही फुले ही माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत. या दिवशी आपण जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मीच्या चरणावरती गुलाबाचे फूल अर्पण करू शकतो किंवा लाल रंगाचं जे कमळ आहे तर ते आपण अर्पण करू शकतो. कमळाचे फूल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीला लाल रंगाची फुले ही अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे गुलाबाची फुले किंवा कमळाची फुले मिळाली तर आपल्याला ती माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत.
तसेच या दिवशी जास्वंदीची फुले ही आपण गणपती बाप्पांना अर्पण करावीत. पाच जास्वंदीची फुले जर आपण गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण केली तर आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि त्यामुळे आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी म्हणून सुद्धा आपण जास्वंदीची फुले ही या दिवशी गणपती बाप्पांच्या चरणांवरती अर्पण करू शकतो. तसेच या दिवशी जर आपल्याला गोकर्णाचे फूल मिळाले तर आवर्जून ते घरी आणायचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्ण हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानलेले आहे. गोकर्णाला संपत्ती देणारे म्हटले जाते. त्याचप्रमाणे गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फूल जर आपण घरामध्ये आणले तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते, घरामधली नकारात्मकता नष्ट होते आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. गोकर्ण जे आहे तर ते पांढऱ्या व निळ्या रंगाचे आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपल्याला पांढऱ्या रंगाचे गोकर्ण मिळाले तर आवर्जून आपल्याला ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे निळ्या रंगाचे गोकर्ण मिळाले तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचे आहे. आणि जर आपला व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी ते गोकर्णाचं जे फूल आहे तर ते एका कपड्यामध्ये बांधून आपल्याला उत्तर कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहे. तसेच आपण जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाणार असू तर एक फूल आपल्याला पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवायचे आहे. गोकर्णाची फुलांची माळ करून ती आपण विष्णू आणि लक्ष्मीला अर्पण करू शकतो. यामुळे धनाच्या समस्या नष्ट होतात. सात, अकरा किंवा एकवीस गोकर्णाची फुले घेऊन त्यांची माळ बनवून आपल्याला श्री विष्णू आणि लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. एवढे महत्त्व गोकर्ण फुलाला आहे. त्यामुळे या दिवशी गोकर्णाचे फूल मिळाले तर आवर्जून आपल्याला ते घरी आणायचे आहे. यानंतरचे फूल आहे ते म्हणजे परिजातक. परिजातकामध्ये दैवी ऊर्जा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही फुले आहेत की ज्यामध्ये दैवी ऊर्जा असते आणि या फुलांमुळे आपल्या जीवनातील त्रास हे दूर होत असतात आणि त्यापैकी एक म्हणजे परिजातक आहे. परिजातक हे देव आणि दानवांनी जेव्हा समुद्रमंथन केले तर तेव्हा समुद्रमंथनातून निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक आहे. लक्ष्मीला सुद्धा परिजातकाची फुले ही खूप आवडतात. आपण जर या दिवशी माता लक्ष्मीला ही फुले अर्पण केली तर आपल्या घरातील संपत्तीमध्ये वाढ होत असते. आपल्या घरातील पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे वास्तुदोष हे सुद्धा दूर होत असतात. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एकवीस परिजातकाची फुले ही माता लक्ष्मीच्या चरणावरती अर्पण करायची आहेत, ज्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये वाढ होईल आणि आपल्याला हवा तसा फायदा सुद्धा होईल.